राजर्षी शाहूंची जन्मभूमी असलेल्या आदर्शवत कागलची ओळख देशभर निर्माण करणार राजे समरजितसिंह घाटगे. राधानगरी धरणस्थळी शाहू महाराजांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती भर पावसात हजारो शाहू भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी करण्यात आली.
बहुजन समाजाला छत्रपती शाहू महाराज यांनी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं. राधानगरी धरण उभारणीच्या माध्यमातून त्यांनी हरित क्रांती फुलवली. मात्र शाहूंच्या कागलची राजकीय विद्यापीठ अशी चुकीची ओळख गेल्या 25 वर्षापासून काही मंडळींनी हेतू पुरस्पर निर्माण केली आहे. आजही छत्रपती शाहूंच्या नावाने व्हॉट्सअप, गुगल, विकिपीडियावर सर्च केल्यास आपणास शाहूंच्या कर्तृत्वाऐवजी केवळ येथील आरोप प्रत्यारोप निदर्शनास येतात. ही दुर्दैवी बाब आहे, अशी खंत व्यक्त करून राजर्षी शाहू महाराजांच्या जनक घराण्याचा वारस म्हणून येत्या काळात राजर्षी शाहूंची जन्मभूमी असलेल्या आदर्शवत कागलची देशभर ओळख निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन भाजपाचे जिल्ह्याचे नेते शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलं. घाटगे पुढे म्हणाले, राधानगरी धरणस्थळ हे आमच्यासाठी ऊर्जास्थळ आणि प्रेरणास्थळ आहे. 5 वर्षापूर्वी आम्ही शाहू जयंती राधानगरी धरणस्थळी साजरी करत आहोत. या ठिकाणचे पर्यटन वाढावे व या पर्यटनाच्या माध्यमातून शाहूंच्या कर्मभूमीची ओळख सर्वदूर व्हावी, हाच येथे जयंती साजरी करण्यामागे आमची भूमिका आहे. त्यामुळे येत्या काळात आपण स्थानिक भूमिपुत्र आणि शाहू महाराजांचे नातेसंबंध दृढ करण्यासाठी प्राधान्य देणार आहोत. यावेळी शाहू कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष राहुल देसाई, राजे बँकेचे चेअरमन MP Patil, Rajaram कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद चौगले, बिद्रीचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब पाटील, भगवानराव काटे, दत्तामामा खराडे, कारखान्याचे सर्व संचालक, शाहू ग्रुपचे पदाधिकारी, कागल राधानगरी येथील शाहू प्रेमी, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक संभाजी आरडे यांनी केलं, तर आभार विलास रणदिवे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.